पणाश युनिसेक्स सलून पुण्यातील किवळे येथील प्रशस्त आणि सर्व सुविधांयुक्त एकमेव सलून. एकच नाव आणि ते म्हणजे पणाश युनिसेक्स मेल फिमेल सलून. आमच्याकडे मिळणाऱ्या सुविधा: hair cut, beard, hair colour, detan, bleach, cleanup, facial, hand wax, leg wax, eyebrow, hair colour, hair spa, waxing, nail art, nail extension, gel polish, manicure, pedicure, head massage, back massage, hairstyle, sari draping, makeup, keratin hair, smoothing hair, botox hair treatment, Kerasmooth hair treatment इत्यादी सुविधा आम्ही देणार आहोत आपल्याला, तेही डिस्काउंट दरामध्ये. आमच्याविषयी माहिती थोडक्यात. ओनर ज्योती प्रीतम कदम दोन हजार अठरा पासून या क्षेत्रात काम करत असून त्यांचा संपर्क क्रमांक ब्याऐंशी सदोतीस अठरा एकोणीस त्र्याऐंशी हा असून त्यांचा मेल I D आहे पनाश झिरो बत्तीस at the rate Gmail dot com हा आहे. पनाश युनिसेक्स मेल फिमेल सलूनचा पत्ता अश्मन प्राईड, शॉप नंबर पाच आणि सहा, विकास नगर, किवळे, तालुका हवेली, जिल्हा पुणे, पिनकोड एक्केचाळीस एकवीस शून्य एक. एक वेळ अवश्य भेट द्या आणि आमच्या दर्जेदार कामाची खात्री करून घ्या. दर्जेदार क्वालिटीसाठी एकच नाव, Panache unisex male female salon.
Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती आणि शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू, अशी शपथ काल पिंपरी कोर्ट येथील कार्यक्रमात पुणे जिल्हा न्यायालयाचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश महेंद्र के महाजन आणि पिंपरी न्यायालयाचे प्रमुख दिवाणी न्यायाधीश राजेश वानखेडे यांच्या प्रमुख उपस्थितीत वकील मंडळींसह नागरिकांनी घेतली आहे. तसेच आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करण्याचा निर्धारही केला आहे. पिंपरी न्यायालयामध्ये ई फायलिंग आणि सुविधा केंद्र, मेडिएशन सेंटर आणि उपहारगृहाचा उद्घाटन सोहळा काल संपन्न झाला. पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जनता संपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक यांनी उपस्थित मान्यवरांना मतदानाची शपथ दिली.
कार्यक्रमासाठी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश महेंद्र के महाजन, पिंपरी चिंचवडचे प्रमुख दिवाणी न्यायाधीश राजेश वानखेडे, पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव सोनल पाटील, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त तथा नोडल अधिकारी मुकेश कोळप, Bar Council of Maharashtra and गोवाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, सदस्य ॲडव्होकेट अहमद पठाण, सदस्य पुणे जिल्हा ई फायलिंग प्रमुख ॲडव्होकेट पृथ्वीराज थोरात, नेहरू नगर न्यायालयातील न्यायाधीश N R Gajbhiye, R M Giri, B D Chaukhant, M G More, P C Phatale, A M Bage, M A Awale, V N Gaikwad, advocate Atish Landge, advocate Kiran Pawar, advocate Sudam Sane आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशनचे विद्यमान अध्यक्ष ॲडव्होकेट रामराजे भोसले पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट प्रतीक्षा खिलारी, सचिव ॲडव्होकेट धनंजय कोकणे, सहसचिव ॲडव्होकेट उमेश खंदारे, महिला सचिव ॲडव्होकेट मोनिका सचवानी, खजिनदार advocate Ajit Kharade, auditor advocate Sandeep Tapkir, सदस्य advocate Ayya Shaikh, advocate Farooq Shaikh, advocate Dasharath Bavkar, advocate Asmita Pingale, advocate Minal Darshale, advocate Swati Gaikwad, advocate Dhananjay Kokane, advocate Umesh Khandare, advocate Pratiksha Khilari यांनी केलेले होते. सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना यादव यांच्या मार्गदर्शनाखाली मतदार जनजागृती करण्यात येत आहे.
महानगरपालिकेच्या वतीने, त्याचप्रमाणे मावळ लोकसभा मतदारसंघाच्या वतीने सहर्ष स्वागत. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश आदरणीय श्री महेंद्रजी महाजन साहेब, पिंपरी चिंचवड प्रमुख दिवाणी न्यायाधीश आदरणीय श्री राजेंद्रजी वानखेडे साहेब, पिंपरी चिंचवड बार असोसिएशनचे सन्माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट रामचंद्र राजे भोसले साहेब, त्याचप्रमाणे सोनमताई पाटील मॅडम, त्याचप्रमाणे महानगर महानगरपालिकेचे सन्माननीय सहाय्यक आयुक्त मुकेशजी कोळप साहेब, सन्माननीय वकील बंधू भगिनी आणि पत्रकार मित्र, आपण एक छोटी शपथ मतदार जनजागृतीची घेणार आहोत. सर्व मान्यवरांना बऱ्याच वेळा उठायला लागला, पण एक शेवटची विनंती करतो की पुन्हा एकदा आपणाला या कार्य शपथेसाठी आणि एक संविधानाने त्याचप्रमाणे एक लोकशाहीने दिलेला पवित्र हक्क बजावण्यासाठी आपण एक शपथ घेणार आहोत. छोटीशी शपथ आहे, माझ्या बघा आपण देखील म्हणावी अशी आपल्याला नम्र विनंती करतो. मी लोकशाहीप्रती जागृत राहण्याच्या दृष्टीने आपल्या देशाच्या प्रती प्रतिज्ञा करतो की मी मुक्त, निपक्षपातीपणे व शांततेमध्ये आगामी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये मतदान करण्यासाठी वंश, जात, समुदाय, भाषा व इतर कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मी निर्भीडपणे मतदानाचा हक्क बजावण्याची शपथ घेत आहे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सर्व.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.